तब्बल साडेतीन अब्ज लोकांचे व्हॉट्सॲप नंबर हे लीक झाले आहेत. काय आहे ही न्यूज, अगदी साठ सेकंदामध्ये तुम्हाला सांगतो, परंतु त्याआधी एका सेकंदामध्ये स्क्रीनवरती डबल टॅप करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर न्यूज अशी आहे आणि ही न्यूज अगदी लेटेस्ट आणि ताजी आहे. तर यामध्ये झालेलं काय आहे, तर तीन पॉईंट पाच अब्ज लोकांचे व्हॉट्सॲप नंबर हे व्हॉट्सॲपकडून लीक झाले आहेत. आता याचा फायदा हॅकर्सना भरभरून होईल. आता रिसेंटली तर काही केस आलेले नाहीत, परंतु आता एक दोन महिन्यामध्ये नक्कीच त्या केस आपल्याला बघायला भेटतील. तर यामध्ये तुमचा तर नंबर नाही ना, आणि तुम्हाला अजून पण जर तसा कॉल आलेला नसेल, फ्रॉड कॉल आलेला नसेल, तर तुम्ही सेफ आहात. परंतु सेफ आहात असंही म्हणता येणार नाही, कारण की याच्या पुढेही तुम्हाला कॉल येऊ शकतो. म्हणून जर अननोन नंबरवरून कॉल आला तर रिसीव्ह करू नका. त्यांनी काही डिमांड केली तर ती त्यांची हो म्हणू नका किंवा त्या डिमांडला होकार देऊ नका, कारण की आता तुम्हाला असे कॉल्स नेहमी येत राहतील. मग ते व्हॉइस स्कॅम असेल किंवा एखादा लिंकचा फ्रॉड असेल, फिशिंग असेल आणि ट्रॅप सुद्धा असू शकतो. तर ही रील आत्ताच सेव्ह करून घ्या आणि तुमच्या मित्रांना पण लवकरात लवकर ही रील शेअर करा, जेणेकरून तेही या ट्रॅपपासून दूर राहतील. कारण की या साडेतीन अब्ज लोकांमध्ये तुम्ही आहात की नाही किंवा तुमचे मित्र आहेत की नाही हे आपल्याला अद्याप माहिती नाही. तर कशी वाटली ही रील मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, नक्की आवडली असेल तर आत्ताच परत एकदा सांगतोय, आपल्या या व्हिडिओला लाईक करा, पेजला फॉलो करायला विसरू नका. तर भेटू अशाच एखाद्या लेटेस्ट अपडेटमध्ये. तोपर्यंत सेफ राहा, आनंदित राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.